मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि काल देखील मी स्वतः मराठवाड्यातल्या अनेक जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो मला आ, त्या भागातून देखील अनेक फोन आले त्या भागातले परांड भूमपरांडा भागात देखील एक अनेक ठिकाणी काही लोक पुराच्या पाण्यामुळे अडकले होते आमचे आमदार तिकडचे तानाजी सावंत यांनी देखील मला फोन केला तिथल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी नागरिकांनी देखील फोन केल्यामुळे मी स्वतःच सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी डिजास्टर मॅनेजमेंट मुख्य सचिव त्याचबरोबर एन डी आर एफ आणि ज्या ज्या ठिकाणी हेलिकॉप्टरने एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता होती त्या त्या ठिकाणी आर्मीच्या लोकांशी देखील बोललो आणि अनेक ठिकाणी त्या भागातल्या लोकांना मदत झाली मुख्यमंत्री देखील स्वतः सर्व या घटनाक्रमांवर लक्ष ठेवून होते त्यांच्याही सूचना सगळीकडे जात होत्या आणि एकंदरीत सर्व जी काही आमची टीम आहे प्रताप सरनाईक देखील तिथले पालकमंत्री म्हणून ते देखील अगोदर पण दौरा करून आले होते हां चार दिवस हां चार दिवसाचा हा, त्यांचा त्या भागामध्ये दौरा होता आणि एकंदरीत मराठवाड्यामध्ये परिस्थिती गंभीर आहे अनेक जिल्ह्यान मराठवाड्या आहे उत्तर महाराष्ट्र आहे विदर्भात देखील काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ढगपुटी झाली पश्चिम महाराष्ट्रात देखील आज शंभूराजे देसाई यांनी देखील अनेक ठिकाणचा उल्लेख केलेला केलेला आहे त्यामुळे अनेक ठिकाणी ढगपुटी सदृश्य परिस्थिती होती ढगपुटीमुळे एकाच वेळेला फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि शेतीचं नुकसान झाल्याबरोबर शेतीच्या नुकसानीबरोबर मोठ्या प्रमाणावर जमीन देखील खरडून गेलेली आहे अशी देखील अनेक गावं आहेत की ओढ्याच्या नाल्याच्या बाजूला जी काही गावं आहेत त्या प्रवाहामध्ये संपूर्ण माती वाहून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणावर तिथं जमिनीची हे धूप हे झालेली आहे वाहून गेलेली आहे खरडून गेलेली आहे त्या बाबतीत देखील आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यांच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे आणि युद्ध युद्धपातळीवर झालेल्या नुकसानीचे पंचनामे होतील शेतीचे नुकसानीचे पंचनामे होतील काही जीवितहानी देखील झालेली आहे त्यांना देखील तात्काळ सरकारच्या वतीने मदत दिली जाईल काही गाई म्हशी गुरं यांची देखील जनावरांची हानी झालेली आहे काही ठिकाणी घरांची देखील पडझड झालेली आहे आणि म्हणून अशी एक एकंदरत ज्या ज्या प्रकारची नुकसान झालेली आहे या बाबतीमध्ये आज कॅबिनेटमध्ये देखील या बाबतीत गांभीर्याने चर्चा झाली आणि शासन म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे होतो आणि आजही आहोत आणि उद्याही राहणार आहोत कारण शेतकऱ्याला शेतकरा शेतकरी बळीराजा आपला अन्नदाता आहे त्यामुळे आमच्या मागच्या अडीच वर्षाच्या काळात देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदत करण्याचं काम किंबहुना त्यांच्यासाठी योजना राबवण्याचं कामही आपण केलेलं आहे आणि म्हणून या संपूर्ण पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री महोदयाने देखील सूचना केलेल्या आहेत की तेही देखील स्वतः सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत मी देखील उद्या धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहे माझ्याबरोबर पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि इतर लोक असतील आणि आमचे सर्व मंत्री जे आहेत हे सर्व मंत्री देखील आपापल्या आप ठिकाणी तिथे म्हणजे त्यांचाही दौरा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शिवसेनेचे देखील सर्व मंत्री ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील जिथं जिथं अतिवृष्टी झालेली आहे आणि नुकसान झालेली आहे त्या ठिकाणी सर्व मंत्री दौरा करतील महायुतीचे सर्व मंत्री संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे त्या ठिकाणी स्वतः जातील आणि त्याची पाहणी करतील आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांच्याबरोबर जिल्हाधिकारी बाकी सर्व अधिकारी जे आहेत कृषी विभागाचे अधिकारी असतील डिझास्टर मॅनेजमेंटचे अधिकारी असतील यांच्याबरोबर चर्चा करतील आरोग्यमंत्री देखील स्वतः या ठिकाणी दौरा करणार आहेत कारण या सर्व अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर साथीचे आजार देखील उद्भवू शकतात कारण जनावरं देखील मोठ्या प्रमाणावर दगावलेली आहेत त्यामुळे साथीचे आजार देखील होऊ नये यासाठी आरोग्यमंत्री महोदय त्यांची टीम देखील स्वतः जातीने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाईल आणि एकंदरीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याची वेळ आहे शेतकरी आता संकटात आहे आणि शेतकरी संकटात असल्यामुळे आम्ही सर्वजण त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रकारची आवश्यकता आहे मदतीची ती संपूर्ण मदत केली जाईल आता देखील आम्ही वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने डॉक्टर्सची टीम मंगेश चिवटे आणि ते त्यांच्याबरोबर डॉक्टरची टीम आहे औषधांचे ट्रक्स आहेत हे देखील एक त्या ठिकाणी रवाना केले त्याचबरोबर धान्याचं जे जीवनावश्यक वस्तू आहेत या जीवनावश्यक वस्तू देखील त्या ठिकाणी रवाना केलेल्या आहेत त्यामध्ये जीवनावश्यक वस्तू आहेत म्हणजे अन्नधान्य आहे त्याचबरोबर म्हणजे सर्व जे काही साखर आहे पीठ तांदूळ तेल ब्लँकेट सतरंजी साड्या आणि लोकांना दररोज जे वापरण्याचे जे काही आपल्या पुरुषांना वापरण्याचे कपडे भांडी आणि औषधं ही सर्व सामग्री आए। ती आ, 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 जित जित आवशक आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये जिथं जिथं आवश्यक आहे आवश्यकता आहे त्या ठिकाणी तात्काळ मला वाटतं जवळपास आता हे पन्नास साठ ट्रक आ, आता त्या भागात रवाना होतील आणि त्या भागातल्या लोकांना तात्काळ दिलासा जे आहे तो या माध्यमातून मिळेल आणि शासनाची देखील मदत जी तात्काळ मदती मदत जी आहे ती देखील दिली जाईल आणि पंचनामे झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकार पूर्णपणे मदत करेल त्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील दोन प्रश्न आहेत एक तर ही आलेली ही आपत्ती जी आहे अतिशय म्हणजे अनेक अनेक महिन्यांपासून अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना कर्जमुक्त होण्याच्या संदर्भात ते मागणी करत कर्जमुक्तीचा निर्णय सरकार घेईल का यामध्ये आताच्या संदर्भामध्ये तात्काळ शेतकरी आज संकटात आहे त्यामुळे त्याला तात्काळ मदत देणं आणि जे जी, जी काही नुकसान झालेली आहे त्याची भरपाई देणं हे याला आम्ही प्राधान्य देतो आहे आणि ही पंचनामे देखील युद्धपातळीवर होऊन दिवाळीपूर्वी या ठिकाणी आता तर दसरा जवळ आला आहे आणि दिवाळीपूर्वी यांना सर्व शेतकऱ्यांना मदत त्यांना पोचती होईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होईल दुसरा विषय जो आहे कर्जमाफीचा त्यावर देखील सरकार गंभीर आहे आणि त्यावर देखील सरकार योग्य वेळी निर्णय घेऊन तोही निर्णय घेईल मुख्यमंत्री महोदय स्वतः केंद्राशी संपर्कामध्ये आहेत आणि केंद्राची देखील पथकं या ठिकाणी येतील केंद्र सरकार देखील नेहमीच आपल्याला मदत करत आलेलं आहे आणि आता यावेळी देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे

खरं म्हणजे ते पण मुख्यमंत्री होते मला वाटतं त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेतल्याचं माझ्या कधी ऐकिवात नाही आणि म्हणून विरोधी पे सत्तेमध्ये असताना एक बोलायचं आणि विरोधी पक्षात असताना दुसरं बोलायचं अशी दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेतलेली नाही आम्ही घेणार नाही शेतकऱ्यांच्याबरोबर जे काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही भूमिका आमच्या सरकारची आहे आणि त्यामुळे तात्काळ युद्ध पातळी हो, म्हणूनच आम्ही सांगितलं आज अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत युद्ध पातळीवर या ठिकाणी पंचनामे झाले पाहिजे आणि युद्ध पातळीवर लोकांना मदत मिळाली पाहिजे मी मग ज्यांची हां ज्यांची घरं पडलेली आहेत काही जनावरं वाहून गेलेली आहेत

यामध्ये राजकारण करण्याचा विषय कोणी आणता कामाने आता शेतकऱ्यावर आसमानी संकट आलेलं आहे त्याला या संकटातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी इथं कुठल्याही राजकीय पक्षाचा विषय नाही जे जे मदत करतायत त्यांचा त्यांना धन्यवादच द्यायला पाहिजे त्यांचे आभारच मानले पाहिजे की आता हे मदत करणं हे जेव्हा जेव्हा आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा सगळी राजकारणं बाजूला ठेवून आपण राजकीय हेवेदेवे बाजूला ठेवून आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहतो शेतकऱ्याला मदत करतो ही आपली आपली संस्कृती आहे त्यामुळे जे कोणी यामध्ये मदत करतायत जे कुठल्या पक्षाचे असतील त्यांना मी धन्यवाद देतो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण यह सब परिस्थिति है ये किसानों के ऊपर आया हुआ बहुत बड़ा आसमानी संकट है ये बहुत बड़ी आपदा है और ये मराठवाड़ा में और ज़्यादा विशेष करके मराठवाड़ा में काफ़ी बारिश हुई है ये मरिया लिमिट से बाहर बारिश हुई है उत्तर महाराष्ट्र में पश्चिम महाराष्ट्र में विदर्भ में भी कई ज़िलों में आ ये भारी बारिश की वजह से लोगों को काफ़ी नुकसान पहुंचा है मुझे कल भी कई मराठवाड़ा से कई जिलों में से फ़ोन आ रहे थे कि हम यहाँ फंसे हुए हैं हमें यहाँ से निकाला जाए हमारे वहाँ के विधायक तानाजी सावंत उनके कई गांव के लोगों ने कई पदाधिकारियों ने बार बार फ़ोन किया था और तब जहाँ जहाँ हेलीकॉप्टर की जरूरत थी तब हेलीकॉप्टर से उनको एयरलिफ्ट भी किया गया और इसलिए मैं कल भी कई जिलाधिकारियों से विभागीय आयुक्त तो जी मैंने कल बातचीत की और जायजा भी लिया हुआ है आज भी कैबिनेट में बहुत ही गंभीरता से इस विषय पर चर्चा हुई है मुख्यमंत्री महोदय जी ने भी सभी को सूचना दी हुई है कि ऐसे हालात में हम किसानों के बीच जाने चाहिए और हर जिले जिले में जहाँ जहाँ बाढ़ है वो भी खुद मुख्यमंत्री जी सोलापुर जाने वाले मैं भी खुद धारावी जा धाराशिव जाने वाला हूँ मेरे साथ पालक मंत्री प्रताप सतनाइक जी हैं और हमारे आ, मंत्री जो है सभी शिवसेना के भी मं, मंत्री जहाँ जहाँ आपदा आई है वहाँ जाने वाले और महायुति के भी सभी मंत्री सब सभ जगह जहाँ जहाँ ये आपदा आई हुई है वहाँ किसानों का जितना नुकसान हुआ है वहाँ जाएंगे वहाँ का जायज़ा लेंगे डायरेक्ट और वहाँ क्या परिस्थिति है आ, क्या क्या नुकसान हुआ है कैसे अधिकारियों से बातचीत भी करेंगे और वार फूटिंग पर आ, जो पंचनामा है वो भी करने होगा और जल्द से जल्द हमारी कोशिश है कि किसानों को

तो ऐसे समय में सब लोगों ने मिलकर किसानों को राहत देने का काम करना चाहिए न कि राजकारण करना चाहिए इसलिए मैं यही कहूँगा आज ही जो आंकड़े हमारे पास थे 2000 करोड़ लगभग डिसबर्समेंट हुई है और उन किसानों को तो तुरंत पैसे मिलेंगे लेकिन ये अभी दो चार रोजों से जो भारी बारिश हो रही है ढकपुटी फुटी जैसे तो इसके इसके भी पंचना में जो है ये बहुत ही वार फुटिंग पे हो जाएंगे और जिनके घर टूटे हुए हैं घर बह गए हैं कि जो कई लोगों के आ, पशु जानवर जो है गाय भैंस जो भी है वो भी बह गए हैं तो इसका जल्द से जल्द फास्ट आ, ये, आ, उसके सर्वेक्षण पंचनामा होगा और उन सब लोगों को आ, मदद होगी हमारी पालक मंत्री प्रताप सरनाइक और हमारे वैद्यकीय कमेटी वैद्यकीय जो कक्ष है इन्होंने भी डॉक्टरों की टीम दवाइयों की टीम और उनको जो रोज़ाना लगने वाले जीवनावश्यक चीज़ें हैं उसको भी तुरंत राहत देने के लिए कपड़े हो राशन हो बर्तने हो तो ये तुरंत सब उनका बेसरा हो गया है सब बह गया है जमीन भी कई जगह पर बह गई है इससे किसानों का काफ़ी नुकसान ये, ये ना बवाजिए एक कहीं पर बारिश हुई थी कई लोग अटके थे उनको सुरक्षित जगह पर ले जाने का काम एनडीआरएफ भी कर रहा था रेस्क्यू टीम भी कर रही थी कई कई जगह पर एयरलिफ्ट करने की भी आवश्यकता थी उसके उसका भी प्रावधान आर्मी के माध्यम से वो भी किया था और सबसे पहले काम तो लोगों को सुरक्षित जगह पर आ, ले जाना उसके उसको प्राधान्य दिया था प्रायोरिटी उसको दी थी अभी जो नुकसान हुआ है उसको नुकसान के बारे में जो पंचनामे जो है वारपुटिंग में करने की सूचना दी हुई है आज कैबिनेट में भी मैंने कहा कि गंभीरता से इस पर चर्चा हुई है क्योंकि ये जो संकट है ये आपदा बहुत बड़ी है बड़े पैमाने पर इसमें नुकसान हुआ है और जब जब ऐसी आपदा आई तभी हमारे सरकार ने पूरी तरह उनको सर किसानों को साथ दिया है इस बार भी किसानों को पूरी तरह सरकार मदद करेगी धन्यवाद